नमस्कार मित्रांनो, आज सराफा बाजारात मोठी खळबळ माजली आहे. अनेक दिवसांपासून सुसाट धावणाऱ्या सोन्या चांदीच्या किमतींना आज अचानक ब्रेक लागला आहे. काय आहे याचं कारण? डोनाल्ड ट्रम्प यांचं एक वाक्य आणि संपूर्ण सराफा बाजारच बदलून गेला. चला तर मग समजून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोने आणि चांदीच्या किमतींमध्ये मोठा फेरबदल झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीत सुमारे एक टक्क्याची घसरण झाली आहे. एम सी एक्सवर फेब्रुवारी सोन्याचा वायदा दहा ग्रॅम मागे एक लाख बावन्न हजार आठशे एकोणऐंशी रुपयांवर स्थिर झाला आहे. तर चांदीच्या बाबतीत वेगळीच गोष्ट आहे. एम सी एक्सवर मार्च चांदीचे वायदे शून्य पूर्णांक नऊ शून्य टक्के वाढून तीन लाख एकवीस हजार तीनशे त्रेचाळीस रुपये प्रति किलो या पातळीवर पोहोचले आहेत. आता प्रश्न येतो की अचानक हा बदल का झाला? याचं मुख्य कारण आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान. ट्रम्प यांनी ग्रीनलँड मुद्द्यावर आपली भूमिका नरम केली आहे. त्यांनी युरोपीय देशांवर टॅरिफ लादण्याची धमकी मागे घेतली आहे. याशिवाय लष्करी बळाने ग्रीनलँड ताब्यात घेण्याच्या प्रस्तावांपासूनही ते मागे हटल्याचे सूचित केले आहे. त्यांनी सांगितले की ग्रीनलँडबाबत भविष्यातील कराराची चौकट अंतिम करण्यात आली आहे. या विधानामुळे जागतिक पातळीवरील भूराजकीय तणाव कमी झालं आणि बाजारातील भीती देखील कमी झाली. मित्रांनो, समजून घ्या हे काम कसं करतं. जेव्हा जगात तणाव वाढतो तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे धावतात. त्यामुळे सोन्याच्या किमती वाढतात. पण जेव्हा तणाव कमी होतो तेव्हा त्याच गुंतवणूकदार सोन्यातून पैसे काढून शेअर बाजार आणि इतर मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतात. याला नफा वसुली म्हणतात. आणि नेमकं हेच आज घडलं आहे. ट्रम्प यांच्या मवाळ भूमिकेमुळे गुंतवणूकदारांमध्ये जोखीम घेण्याची क्षमता वाढली. अमेरिकन डॉलर देखील मजबूत झाला आहे. त्यामुळे सोन्याची चमक मंदावली आणि किमती खाली आल्या. आता एक मनोरंजक गोष्ट, सोन्याच्या किमती घसरत असताना चांदीच्या किमतींमध्ये वाढ झाली आहे. याचं कारण आहे देशांतर्गत स्पॉट मार्केटमधील मजबूत मागणी. औद्योगिक वापरासाठी आणि गुंतवणुकीसाठी चांदीची मागणी सातत्याने चालू आहे. त्यामुळे चांदीने आपला स्वतंत्र ट्रेंड दाखवला आहे. तर मित्रांनो, गुंतवणूकदारांनी आता काय करावं? सध्या बाजार अतिशय अस्थिर आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडींवर बाजाराची हालचाल अवलंबून आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या घसरणीचा फायदा घेता येईल. पण दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघा, अल्पकालीन नफ्यासाठी नाही. चांदीच्या बाबतीत औद्योगिक मागणी मजबूत असल्याने ती एक चांगला पर्याय ठरू शकतो. मित्रांनो, ही माहिती केवळ शैक्षणिक आणि माहितीच्या उद्देशाने दिली आहे. हे कोणत्याही प्रकारचे आर्थिक सल्ला किंवा गुंतवणूक सल्ला नाही. सोने, चांदी किंवा कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञ आर्थिक सल्लागारांचा सल्ला नक्की घ्यावा. बाजारात गुंतवणूक जोखमीच्या अधीन आहे. कृपया स्वतःचे संशोधन करून आणि तज्ज्ञांशी सल्लामसलत करूनच कोणताही निर्णय घ्यावा. तर मित्रांनो, हे होते आजचे सोने चांदी बाजार अपडेट. ट्रम्प यांच्या एका विधानाने कसा संपूर्ण बाजार बदलून गेला हे तुम्ही पाहिलंच. सराफा बाजाराची अपडेट्स आणि लेटेस्ट न्यूजसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तुमचे विचार.